यांचा बाजी सुद्धा आलाय बघा आपल्या नेऱ्या अड्ड्यावरती. बघा, पाहू शकतात तुम्ही बाजी समोर. दादा, शर्यत आहे का? बघा मित्रांनो, दादानी सांगितलंय आपल्याला शर्यत जमलेली आहे बाजीची, तर तुम्हाला पाहायला भेटेल. बघा, भरपूर बैल आलेले आहेत बघा. आपला बघा मित्र पण आलेला आहे, मित्रांनी पण बैल घेऊन आलेला बघा. मित्रांनो, वाघ तयारीशी आहे बघा. आणि मित्रांनो बघा, आपल्या गावातील पण पोरं आलेत बघा. नितेश जोशी, करण जोशी, निखिल जोशी, स्वतः ब्लॉगर आलाय आज. मित्रांनो बघा, आता बाजी बैलाची बघा मित्रांनो, इथे आता बैल झोपून घेत आहेत बघा. मित्रांनो बघा, अजून महादेवाची नंदी आल्यात बरेच. मित्रांनो बघा, आता तुम्हाला सुट्टीचा थरार पाहायला भेटेल बघा. जोड्या सुटल्यात बघा, पब्लिक बघा, फुल पब्लिक. मित्रांनो बघा, इथे आता राहुलाचा बाजी आहे आणि दुसरा एक बैल आहे. कुठला काय नाव आहे दादा? ओके मित्रांनो, वामजेचा वीर बैल आहे बघा आणि त्याला पैरा आहे राहुल दादा यांचा बाजी. बघा मित्रांनो, तुम्हाला शर्यत पाहायला भेटेल. आता इथे तयारी चालू आहे, दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा तुम्ही बघत. मित्रांनो बघा, आपले आता समोरच तुम्हाला बघा जोड्या किती बघायला भेटतात बघा. भरपूर साऱ्या जोड्या आल्यात बघा आज नेरे गावामध्ये. बघा, सुट्टीसाठी आलेली बैला पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो बघा, इथे आता समोर पाहू शकता चिक्या बैल, फेमस बैल आहे एकदम. कुठल्या गावचा आहे? कोणीचा काय? ओके, ऑल the best शर्तीसाठी. फुल क्रेज आहे मित्रांनो बघा, पब्लिक पाहू शकतात तुम्ही. पहिलाच अड्डा आहे मित्रांनो, तरी सुद्धा पब्लिक भरपूर आहे. बघा मित्रांनो बघा, पहिलाच अड्डा आहे तरी पण वाटणार नाही की पहिलाच अड्डा आहे म्हणून. एवढी पब्लिक आली बघा नेरे गावामध्ये अड्ड्यावरती. आहे आम्ही थांब भाई, थांब, एक व्हिडिओ काढतो.
दुसरा ब्लॉगर कुठे आला? थांब एक मिनिट.
मित्रांनो, आता तुम्ही पंचांकडे लक्ष द्या बघा. मामा हुशार बोलले बघा. जोडी पाकली. दादा, कुठल्या गावातली बैल आहेत? कुठल्या गावातील बैल? बघा, बादशाह चाललाय बघा मित्रांनो.
मित्रांनो बघा, आपल्या शेठ लोकांचा पण गाडी विजय झालेली आहे बघा. इथे पाहू शकतात तुम्ही बघा. इकडे बघा, सूरज शेठ आहे, बाला शेठ, रोहित शेठ आज गुल्लालामध्ये आहे गाडी बघा. बघा, इकडे गुल्लाल घेतलाय बघा. मित्रांनो, सलग गुल्लाल मारलेले आहेत, एकही शर्यत हारली नाही अजूनपर्यंत गाडीने या बघा. बघा, इकडे आमचे बाबा सुद्धा आले आहेत बघा, बैलाचे मालक. आणि मित्रांनो, आमचे शेठ आहेत इकडे. मित्रांनो,
सहकार्य करा.
मित्रांनो बघा, आपला शेम्या भाई सुद्धा आलाय बघा. काय नाव आहे आपल्या महादेवाचा नंदीचा? नाव काय याचा? इंधन. कुठल्या गावचा? आदईचा.
दोन बादल्या
इकडे बघा, शेम्या भाई, आपला शेम्या भाई सुद्धा आलाय.
बाईक रे शमे बाय.
मित्रांनो बघा, समोर तुम्हाला जोडी दिसत असेल, आदई गावातील महादेवाचा नंदी पाहू शकताय, घरची गाडी. महादेवाच्या नंदीचं नाव आहे इंजन. आणि पैरा कोण आहे याला? घरची गाडी पळणार आहे. ओके, हा एक त्याच्या सोबत पळणार आहे.
चार गोंडे पाच बादल्या.
SP नाव आहे मित्रांनो.
लवकर जोड द्या.
हे दादा आहेत.
वेदांत महेंद्र घरात.
बघा. ओके.
वेदांत महेंद्र घरात.
मित्रांनो बघा, हे महादेवाचे नंदीचे मालक आहेत, SP बैलाचे.
आयुष अशोक पाटील उलवे. चला आवडे का? 31 तारखेला महापूजा आपली होत आहे ना, भूतो ना भविष्य असा आपल्याला कार्यक्रम पाहायला मिळेल. वाघोबा मैदान उसाटणे श्री मलंगगडला हा कार्यक्रम होतोय आणि आता ताना रायगडच्या मुंबईच्या ज्या आमच्या
मित्रांनो बघा, आता आपला दादांचा बैल सुद्धा चाललाय बघा. तुम्हाला जर कलिंगड हवे असेल तर या मामांकडे तुम्ही संपर्क साधू शकतात बघा. इथे कलिंगडचा त्यांचा धंदा आहे, नक्कीच या तुम्ही. समीर भाई आहे आपला आणि त्यांचे वडील प्रत्येक अड्ड्यामध्ये जायत असतात. नक्कीच घ्या मित्रांनो, शर्यत जिंकली तर कलिंगड यांच्याकडून घ्या.
आपण कमीच घेऊ नये, जेणेकरून तुमचं नुकसान नको. नॉनव्हेजचा एकही स्टॉल
दादा, कुठले गावातील, कुठल्या गावातला बैल आहे?
महापूजेला तिकडे एका सांगण्याची गरज
सांगुर्ले. काय नाव आहे बैलाचा?
अगोदरपासून सांगतोय, प्रत्येक मैदानामध्ये पुकारतोय की नॉनव्हेजचा एकही स्टॉल महापूजेला उसाटण्याला 31 जानेवारीला आपल्याला लावायचा नाहीये.
ओके, सोन्या बघा आता जस्ट मित्रांनो गुलाल झालेला आहे बघा.
एकही स्टॉल नसेल, तुम्ही एक दिवस तिथे अगोदर या.
दादा,
आणि आपले आयोजक म्हणजे तिथले शर्तींचे ज्या शर्ती देखील होणार 31 तारखेला, ते मंडळ तुम्हाला सांगेल तुम्हाला स्टॉल कुठे लावायचे.
दादा कसा नियोजन ठरला होता सकाळी? Okay okay. दादा, हो दादा, कुठल्या गावातील बैल आहेत? वाजा. काय ना मित्रांनो बघा, वाजे गावातील बैल आहे. काय नाव आहे बैलांचा? कोण जोड होता सीझन मध्ये? गुल्लाला मध्ये. ओके मित्रांनो बघा, आपले सबस्क्राईब सुद्धा भेटलेले आहेत बघा. शर्तींच्या अड्ड्यामध्ये दादा आले बघा, शर्यती बघायला आले बघा. आपला सबस्क्राईब आहेत चॅनलचे, आपले व्हिडिओ बघत असतात नेहमी. दादा कधी आला? आत्ता चाललाय का? बघा महादेवचा नंदी चाललाय बघा. कधी आले ते? आताच का? हा बघा, चला आव्हान झाला अर्धा तास. चला बघा, बाय करतो बघा, बाय बाय बाय. मरून त्यांचा
चला जमलेला गाड्या जाऊ द्या खाली, आता जरा सहकार्य करा, वेळ नका देऊ. जमलेला गाड्या जाऊ द्या खाली. कुठली बाबू आणि गावदेवी प्रसन्न तोंडरे यांना आपण जरा सहकार्य करा.
चल तिकडून चल, इथंच थांबू, इथंच थांबू.
ते जोड तुम्हाला बघा तुमची शरद क्रमांक किती आहे?
कोण या, आम्ही भेल घेतलेली आहे. भायाकडे तुम्ही घ्या भेल, एक नंबर भेल बनेल बघा.
एक ही बनाव, दोन आहे नको, बस झाला, घे नको, मी थोडीच करतो.
काय एक घे, अरे काय आला. मित्रांनो बघा, आता आम्ही मथुरचा आणि वादलचा फेरा काढलेला आहे. तुम्हाला पाहायला भेटेल आपल्या चॅनेलवरती निखिल जोशी ब्लॉग आणि Jeevan Harigram चॅनेलवरती तुम्हाला पाहायला भेटेल. आता मित्रांनो आम्हाला लागले भूक, तर आम्ही आता भेल घेतले या भायाकडून. आता भाया बसले. मित्रांनो आपण आपलेच गावातल्या अड्ड्यामध्ये आलो, नेरे गावामध्ये. नवीनच अड्डा आहे, नवीनच अड्डा आहे, तरी मग फुल पब्लिक.
भेलचा आनंद घेतो आणि आपला मित्र एक इथं भेल खात आधी, आपण भेलचा आनंद घेतो खाण्याचा शर्यतीमध्ये, अशा कडक उन्हामध्ये बसून. काय बोलतील, भेल खातो तू, भूक लागली म्हणा.
मित्रांनो हा अड्डा काय एवढा फेमस नाही, पहिलाच वर्ष आहे अड्डा, पहिलाच अड्डा आहे आणि भरपूर पब्लिक आले आणि बैला सुद्धा भरपूर आल्यात.
भैया कांदा थोडा ज्यादा डालो कांदा और हा काय ते शेवबी आहे का नाही?
नियोजन पण परफेक्ट आहे आमच्या गाववाल्यांचा. टाक सगळा टाक. हे दादा कुठली कुठली जोडी आहे? हे दादा, हे मित्रा कुठली जोडी आहे? अच्छा, कृष्णाकडे करते. मित्रांनो बघा, आपण नेऱ्याच्या अड्ड्यामध्ये आलेले आहे. आपल्या भागात पहिल्यांदाच अड्डा भरलेला आहे बघा. आणि पाठीमागे मित्रांनो पाहू शकतात आपले नितीन दादा यांचे महादेवाचा नंदी आहे शिवराज, पाहू शकतात तुम्ही, हिंदकेसरी शिवराज. आता मित्रांनो शर्यत तुम्हाला पाहायला भेटेल, जमलेली आहे शर्यत तुम्हाला बघा मग आपल्या चॅनेलवर.
आहे इकडे पाहू शकतात, जोडी आपली पळण्यासाठी आलेली आहे बघा. काय नाव आहे याचं सूरज?
त्याचं नाव जीवा आहे, त्याचं मार्तंड आहे.
जीवा आहे आणि मित्रांनो तिकडे तो मार्तंग आहे. घरची जोडी आहे बघा. हा बघा, झाडावर पण बघून आनंद घेतात शर्तींचा. बघा समोर सुंदर जोडी आहे. आताच मित्रांनो एक गुलाल घेतलेला आहे, आता दुसरी शर्यत जमलेली आहे. तुम्हाला पाहायला भेटेल आपल्या चॅनेलवर. निखिल भाई.